स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल वैदिक ज्ञान मराठीवर. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशींच्या लोकांवर धनलक्ष्मी प्रसन्न होणार आहे, कोण होणार आहे श्रीमंत आणि कोणते उपाय केल्यास आर्थिक समृद्धी मिळू शकते. या सर्व प्रश्नांचे उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राशीचे लोक श्रीमंत होणार आहेत ते. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमधील ग्रहस्थिती आणि आर्थिक संधी कशी आहे ते पाहूया. दोन हजार पंचवीस हे वर्ष काही राशींसाठी धनलाभाचे, व्यवसाय वृद्धीचे आणि आर्थिक स्थिरतेचे वर्ष असणार आहे. यावर्षी गुरुग्रहाचे संक्रमण, शनी महाराजांची कृपा आणि राहू केतूची स्थिती काही लोकांसाठी प्रचंड भाग्यदायक ठरणार आहे. विशेषतः पुढील तीन राशींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष श्रीमंती आणि यशाचे द्वार उघडणार आहे. चला तर पाहूया दोन हजार पंचवीसमध्ये श्रीमंत होणाऱ्या त्या तीन राशी कोणत्या. वृषभ रास. दोन हजार पंचवीसमध्ये वृषभ राशीच्या जातकांसाठी नवीन संपत्ती, गुंतवणूक, व्यापारात मोठा लाभ आणि नोकरी पदोन्नतीचे योग आहे. शुक्र ग्रहाची कृपा या व राशीवर वर्षभर राहील, त्यामुळे आर्थिक लाभ आणि ऐश्वर मिळेल. नोकरी करणाऱ्यांना नवीन संधी मिळतील, व्यवसाय वाढेल आणि स्थिरता निर्माण होईल. सिंह रास. सिंह राशीच्या जातकांना शनीची कृपा विशेष लाभदायक ठरेल. वर्षाच्या सुरुवातीपासूनच मोठे आर्थिक लाभ मिळतील. ज्या लोकांनी दीर्घकाळ मेहनत घेतली आहे त्यांना यश मिळेल आणि आर्थिक सुबत्ता वाढेल. मूलस्थानात गुरु असल्यामुळे पैसा साठवण्यासाठी ही योग्य वेळ आहे. मकर रास. शनी महाराजांची विशेष कृपा मकर राशीवर असेल, त्यामुळे नोकरी आणि व्यवसायात मोठी संधी मिळतील. पूर्वीचे प्रयत्न आता फळ देणार आहेत, त्यामुळे तुम्हाला धनलाभ होईल. जमिनी, प्रॉपर्टी आणि शेअर बाजारात गुंतवणूक करणाऱ्यांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अत्यंत फायदेशीर ठरणार आहे. मित्रांनो, श्रीमंतीसाठी श्री स्वामी समर्थांचे काही उपाय पुढे दिलेले आहे. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये धनलाभ मिळवू इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थांचे हे सिद्ध उपाय अवश्य करा. श्री स्वामी समर्थांचा मंत्र जपा. श्री स्वामी समर्थाय नमः. दररोज सकाळी एकशे आठ वेळा हा मंत्र जपल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि धनलाभ होतो. गुरुवारी श्री स्वामी समर्थांना पिवळ्या फुलांचा नैवेद्य द्या. स्वामींच्या पादुकासमोर तुपाचा दिवा लावा आणि प्रार्थना करा. गुरुवार किंवा शनिवार श्री स्वामी समर्थ मंदिरात जाऊन श्री स्वामी समर्थ नामस्मरण करा. दानधर्म करा, गायींना चारा द्या, गरजू लोकांना मदत करा, त्यामुळे धनलक्ष्मी प्रसन्न होतात.
मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष वृषभ, सिंह आणि मकर राशीच्या लोकांसाठी विशेष फलदायी ठरणार आहे. जर तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल आणि योग्य उपाय केलात तर धनप्राप्तीचे दरवाजे तुमच्यासाठी नक्कीच उघडतील. श्री स्वामी समर्थ. ही भक्तीची शक्ती तुमच्या जीवनात धन, सुख आणि शांती घेऊन येवो. मित्रांनो, तुमच्या राशीबद्दल तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का? कोणत्या उपायामुळे तुमचे भाग्य बदलेल हे जाणून घ्यायचं आहे का? तर कमेंट करा श्री स्वामी समर्थ आणि आम्ही आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.